नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेले जे परिपत्रक आहे, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला निर्गमित झालेले हे परिपत्रक आहे. विषय असा आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीस UDISE+ प्रणालीमध्ये माहिती भरण्याच्या अनुषंगाने कार्यशाळा आयोजित करण्याबाबत कार्यशाळा आयोजित करायची आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस UDISE+ प्रणालीमध्ये राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळांची माहिती अद्ययावत करायचे काम शाळा स्तरावर सुरू आहे. UDISE+ पोर्टलवरील दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार राज्यातील सव्वीस हजार दोनशे एकोणचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करायचे काम अजून बाकी आहे आणि UDISE+ प्रणालीमध्ये शिक्षक व शाळांची माहिती भरणे देखील अजून बाकी आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांना UDISE+ प्रणालीमध्ये माहिती भरत असताना येणाऱ्या अडचणी सोडवण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद कार्यालयामध्ये दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे शुक्रवारी रोजी म्हणजे दोन दिवसानंतर आपल्याला सकाळी स दहा ते सायंकाळी साडेपाच या वेळात जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्राम व मनपाचे एम आय एस कोऑर्डिनेटर यांची कार्यशाळा आयोजित केली आहे. कार्यशाळेमध्ये पुढील मुद्द्यावर आढावा घेण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या UDISE+ प्रणालीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशनचे काम पूर्ण झाले आहे का किंवा करून घेणे. सन दोन हजार तेवीस चोवीस UDISE+ प्रणालीमध्ये ड्रॉपबॉक्समध्ये असलेले विद्यार्थी शून्य करणे. म्हणजे बघा, हे मागच्या वर्षीचं दोन हजार तेवीस चोवीस आपल्याला ड्रॉपबॉक्स शून्य करायचं आहे. राज्य अभ्यासक्रम C B S E board, I B board या शाळांचे शाळांनी वर्गीकरण व शाळा सुरू शैक्षणिक वर्ष दिनांक, शाळा शैक्षणिक वर्ष बंद दिनांक, शाळेचे माध्यम यांची जिल्ह्याची सर्व यादी तयार करणे. शून्य विद्यार्थी, एक विद्यार्थी, दोन विद्यार्थी असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्याची खात्री करणे. शून्य शिक्षक, एक शिक्षक, दोन शिक्षक असलेल्या शाळांमध्ये शिक्षकाचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करणे. या सर्व आपल्याला UDISE प्लसमधील माहिती आपल्याला अपडेट ठेवायची आहे. परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स म्हणजे पी जी आय संबंधित UDISE प्लसमधील खालील माहिती शाळाकडून अचूक नोंदवून घेणे. म्हणजे आपल्याला शाळेला हे ही जी माहिती आपल्या शाळेला पूर्ण करायला लागणार आहे. सर्व विद्यार्थ्याचे शिक्षकाचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करणे. दिव्यांग विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती देणे. I C T digital library, शाळांमधील संगणकीय साहित्य याबाबतची माहिती, विद्यार्थी विद्यार्थिनी व दिव्यांग विद्यार्थ्याकरता असलेल्या स्वच्छतागृहाची माहिती देणे. इयत्ता दहावी बारावी विद्यार्थ्याची निकालाची माहिती देणे. मोफत पाठ्यपुस्तक व गणवेश उपलब्धतेची माहिती, व्यावसायिक शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्याची माहिती, library, book bank corner, sanitary pad, kitchen garden, rain harvesting facility, drinking water, solar panel इत्यादी बाबीची माहिती देणे. शिक्षकांची व्यावसायिक व वैयक्तिक सर्व माहिती देणे. शाळा व्यवस्थापन समितीची माहिती देणे.
मुख्याध्यापक शिक्षक यांनी घेतलेल्या ऑनलाईन ऑफलाईन प्रशिक्षणाची माहिती देणे. तरी उपरोक्त कार्यशाळेचे संगणक प्रोग्राम व एम आय एस कोऑर्डिनेटर यांनी कार्यशाळेसाठीची कार्यशाळेची पूर्ण वेळ लॅपटॉपसह उपस्थित राहण्यासाठी आपल्या सर्व त्यांना आदेशित करावे. हे जरी त्यांनी सहा तारखेला घेतलं, जिल्ह्याला ही मीटिंग झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक शाळेला हे UDISE प्र UDISE प्रणालीमधील शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा माहिती आपल्याला अपडेट करावी लागणार आहेत. अशा प्रकारे यानंतर मी UDISE प्रणालीमधील विद्यार्थी अपडेट कशी करतात या संदर्भात व्हिडिओ करणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.